नमस्कार मंडळी, Kavita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहेत मटण रस्सा घरगुती आणि सोपी पद्धत. मटण आपण हा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चिरलेला कांदा, तेल, खोबरा, लसूण, कोथिंबीर, अद्रक. आपण आता याचा मसाला करून घ्यायचा आणि त्याच्यासाठी फोडणीसाठी लागणारं साहित्य दालचिनी, लवंग, त्रिफूल, काळी मिरी, वेलची, जिरा, तमालपत्र, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धना हळद, मीठ, हिंग. आणि आता आपण मसाला करून घेऊ. आपण आता तवा गरम करत ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालून घेऊ. आणि आता आपण कांदा घालून घेऊ. कांदा आपला जरासा लाईट ब्राऊन झालेला आहे. कांदा छानपैकी ब्राऊन झालेला आहे. आता काढून घेते. आता याच्यामध्ये आपण खोबरं घातलं. खोबरं पण आपला छानपैकी ब्राऊन झालेला आहे. आता आपण काढून घेऊ. त्याच्यामध्ये आपण आता थोडासा खडा मसाला टाकू. आपण आता ते काढून घेऊ. आता आपण मिक्सरला लावून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, अद्रक.
वाटण आपलं छानपैकी बारीक झालेलं आहे. कुकर गरम करत ठेवलेलं आहे. कुकर आपला गरम झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालू, त्याच्यामध्ये लसूण आणि आता आपण खडे मसाले टाकू. दालचिनी, वेलची, मिरी, काळी मिरी, स्टार फूल आणि तमालपत्र. आता आपण व्यवस्थित परतवून घेऊ. कांदा आपला छानपैकी ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट, धना हळद, हिंग, मटन मसाला. आता आपण छानपैकी परतवून घेऊ. त्याच्यामध्ये आपण मटण घालून घेऊ. छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. छानपैकी परतवून घेऊ. स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मटण घालून घेऊ.
गॅस जरा मिडियमच ठेवा. आता आपण त्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवू. छानपैकी वाफ आलेली आहे. आता व्यवस्थित परतवून घेऊ. आता त्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊ. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. आता आपण झाकण लावून घेऊ. तीन शिट्ट्या झाल्या का गॅस बंद करा. मटण आपलं छानपैकी तयार झालेलं आहे. व्यवस्थित शिजलेलं आहे. आता आपण कोथिंबीर घालून घेऊ.